हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर हे म्हणजे चिंटू आज माझ्याबरोबर व्हिडिओमध्ये आलेला आहे आणि आपण काय करणार आहोत बाळा आज?
खेकडे.
हो, आज संडे आहे आणि संडेला आम्ही आणले आहेत मस्त असे चमचमीत खेकडे. आणि ही चमचमीत डिश कशा पद्धतीने करायची, कारण की नॉनव्हेजची डिश आहे, सर्वांचीच फेवरेट आहे. प्रत्येकाच्या घरी खेकडे बनवायची पद्धत वेगळी आहे, पण मी माझ्या घरी कसे करते ते पाहण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या
किचनमध्ये.
तर मस्त अशी खेकड्याची रेसिपी आपण करतो आहोत, म्हणून बाजारातून मस्त अशी छान मी अशी खेकडी घेऊन आलेली आहे. आणि ऑलरेडी कोळींकडनं मी खेकड्यांच्या नांगी तोडून घेतलेल्या होत्या, कारण की ते आपल्याला घरी जमणार नाही. आणि आईने सुद्धा खेकडी सुंदररित्या सर्व काही साफ करून ठेवली होती आणि जसं मला त्यांनी सांगितलेले तशाप्रमाणे मी तुम्हाला सांगते आहे ते. पण ऑलरेडी माझी खेकडी साफ करून झालेली आहेत. तर इथे अशा प्रकारे खेकड्यांचं जे वरचं कवच असतं ते काढून घ्यायचं असतं आणि ते मी जेवणात वापरत नाही किंवा कालवणात वापरत नाही, त्याच्यामुळे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि खेकड्यांची जी ही छोट्या छोट्या नांगी आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, त्या सेपरेट ठेवायच्या आहेत. तर मोठ्या नांगी मी सेपरेट ठेवल्या आहेत आणि छोट्या नांगी सेपरेट ठेवलेल्या आहेत. तर हे जे कवच आहे ना, त्या कवचाच्या आतमध्ये सुद्धा पिवळ्या रंगाची अंडी होती. जसं आता इकडे तुम्हाला ह्या पेंद्यामध्ये दिसते आहे, अगदी त्याचप्रमाणे ही जी अंडी आहेत ती मी एका बाजूला काढून घेतलेली आहेत कवचीमधल्या. आणि हा जो पेंदा आहे त्याच्यावरती असा कापसासारखा असा काहीतरी पदार्थ आहे किंवा घाण आहे, ती काढून घ्यायची आहे. म्हणजे व्यवस्थित अशी आपली ही खेकडी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघाल हे वरच्या भागाचं जे काही आहे मी ते काढून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. म्हणजे आपली खेकडी इथे स्वच्छ धुवून तयार आहेत. तर इथे बघा मी पेंदे वेगळे केलेले आहेत, मोठ्या नांगी वेगळ्या केलेल्या आहेत, अंडी वेगळी केलेली आहेत आणि वरचं जे कवच आहे ते आपण टाकून दिलेलं आहे. आता हे बारक्या ज्या नांगी आहेत त्या बारक्या नांगी काय करायच्या आहेत, मिक्सरमध्ये घ्यायच्या आहेत आणि मिक्सरमध्ये घेऊन त्याच्यामध्ये थोडासा अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि ह्या नांगी छान मिक्सरला मस्त अशी ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपण ह्याला मिक्सरला लावून घेऊया. बघा मस्त हे वाटून घेतलेले आहेत आपण नांगी. आणि आता छान अशी एक बारीक चाळण घ्यायची आहे आणि त्या चाळणीमध्ये हे संपूर्ण गाळून घ्यायचे. म्हणजेच त्या नांगीमधला जो रस आहे तो रस आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण की कालवणामध्ये आपल्याला ते वापरायचं आहे, जेणेकरून कालवणाची चव अजून छान येणार आहे. पण हा सगळा जो वरचा हाडांचा चुरा आहे तो काढून घ्यायचा आणि निव्वळ मस्त असं रस आपल्याला त्यातला काढून घ्यायचा. बघा छान असं आपण ते गाळून घेतलेलं आहे, म्हणजेच नांगीचा जो रस आहे तो आपण काढून घेतलेला आहे. आता आपण वाटण बघूया. तर इथे मी 3 मोठे कांदे घेतलेले आहेत उभे चिरून आणि एक अर्धा वाटी जो सुका नारळ असतो त्याचा थोडासा कमी असा मी सुका नारळ घेतलेला आहे. अर्धा वाटी घेतलेला आहे ओला नारळ, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच मोठा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर गरम मसाले घेतलेले आहेत. तर इथे 1 मोठा चमचा जिरं, खसखस मोठा चमचा घेतलेला आहे, 4 ते 5 काळी मिरी, लवंग, एक सूर्यफूल, त्याचबरोबर 2 मोठ्या वेलची, 4-5 हिरव्या वेलच्या आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा, असे काही गरम मसाले घेतलेले आहेत. तर ह्या जो कोकणी आपला जो हा मसाला आहे, जो वाटण आहे, त्याची एक रेसिपी प्रॉपर मी रेसिपी केलेली आहे व्यवस्थित, तीसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, ती नक्की बघा, तर तुम्हाला अंदाजा येईल की कसं हे वाटण करायचं आहे. त्यानंतर आपला जो कांदा आहे तो छान लाल ब्राऊन होईपर्यंत मस्त 2 चमचे तेल घालून भाजून घेतला. त्याचबरोबर खोबरंही भाजून घेतलं सुक्खं. तर इथे मी खेकड्याला ओला नारळही वापरते, अदरवाईज मी जेव्हा हे वाटण बनवते ते सुक्या खोबऱ्याचंच बनवून ठेवते. तर हे जे ओला नारळ आहे तो सुद्धा छान आपण भाजून घ्यायचा आहे. 2-2 चमचे तेल घालायचं आणि छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा कांदा आणि हे खोबरं सगळं भाजून घेतलं. गरम मसाले अगदी 1 सेकंदभर किंवा 1 मिनिटभर आपल्याला मीडियम गॅसवरती भाजून द्यायचा. गरम मसाला अगदी करपू द्यायचा नाही, तोही व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि मस्त असं वाटण मिक्सरला लावून घ्यायचं. तर इथं आपलं वाटण तयार आहे, खेकडीसुद्धा छान साफ करून तयार आहेत आणि हे नांग्यांचं पाणीसुद्धा काढून तयार आहे. तर आता आपण आपल्या खेकड्यांची फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी किती 4 ते 5 चमचे तेल घातलेलं आहे. फार तेल नाही घातलेलं, खूप जास्त पण तरी मला आवडत नाही, पण तरीसुद्धा 5 ते 6 चमच्यामध्ये खूप छान तरी येते. अर्धा कांदा मी बारीक चिरून घातला, 4-5 कढीपत्त्याची पाने घातले, 1 मोठा चमचा मी धणेपूड घातलं, 1 छोटा चमचा मी हळद घातलं आणि त्याचबरोबर 1.5 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली. हे तेलामध्ये अगदी 1 सेकंदभर आपल्याला परतायचं आहे, खूप जास्त परतायचं नाही, नाहीतर ते करपून जातं आणि चव चेंज होऊन जाते. त्यानंतर आपलं जे वाटण आहे ते वाटण घालून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवरती हे वाटण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. त्याचबरोबर मी इथं घातलेलं आहे तिखट मसाला, तोही 1.5 चमचा मी घातलेला आहे. आता खेकड्याचं कालवण म्हटलं तर थोडंसं तिखट असलं ना की ते जरा जास्त छान लागतं, त्यामुळे 1.5 चमचा मी इथे तिखट मसालासुद्धा घालून घेतलेला आहे. त्यानंतर घातलेलं आहे आपलं चवीनुसार मीठ.
ते आता हे सर्व काही व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपलं हे वाटण छान तेल सुटेपर्यंत मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. मस्त आपलं हे वाटण छान परतून झालेलं आहे. आता आपल्या जे खेकडी आहेत ते आपण घालून घेऊया. सुरुवातीला नांगी घालते आहे, त्यानंतर जो मधला पाट आहे खेकड्यांचा तो घालते आहे, म्हणजेच आपण ह्याला पेंदा बोलतो मे बी, तर ते घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण काय करूया, व्यवस्थित हे सगळं काही मिक्स करून घेऊया. मस्त असं चमचमीत आणि झणझणीत हे कालवण तयार होणार आहे. आणि आता जे आपण छोट्या नांगी होत्या त्या मिक्सरला वाटून घेतलेल्या आहेत, ते त्याचं जे पाणी आहे ते हळूहळू सोडायचं आहे, पटकन नाही सोडायचं, कारण की थोडाफार जे कवच्यांचं जे जे कण असतील बारीक ते निघून जातील, म्हणून ते हळूच ते पाणी गाळल्यासारखं आपण घालून घ्यायचं आहे आणि जो गाळ आहे तो टाकून द्यायचा आहे. आता हे पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करते आणि आता मीडियम फ्लेमवर आपण एक वाफ काढून घेऊया. तर मस्त असं खेकड्यांना वाफ आलेली आहे. आणि आता इथे मी घालते आहे गरम पाणी. जसं आपल्याला सार हवा आहे त्यानुसार आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर सुरुवातीला मी इथं थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे, गरम पाणीच घालायचं आहे सुरुवातीला. आणि त्यानंतर थोडंसं मी आपलं जे मिक्सरचं भांडं होतं ते धुवून घेतलेलं आहे आणि त्याचं पाणी मी ह्यात घातलेलं आहे. जेवढा मला रस्सा हवा आहे त्यानुसार मी इथे पाणी घातलेलं आहे. खूप पातळ रस्सा बरा लागत नाही, त्यामुळे थोडासा मीडियम थिक आपल्याला रस्सा ठेवायचा आहे. आणि आता जेव्हा कालवणाला उकळ आली, रस्स्याला जेव्हा आपली उकळ येते त्यावेळेस आपल्याला ही जी अंडी आहेत ती हळूहळू अशी चमच्यानी सोडायची आहे. आणि पुन्हा मी झाकण लावून छान असं उकळ काढून घेणार आहे. मस्तपैकी 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघा छान तरी आलेली आहे आणि आपला रस्साही चमचमीत झालेला आहे. इथे छान बघा तरी आलेली आहे. कोथिंबीर घालून घेते आणि पुन्हा एकदा 5 मिनिटं उकळ काढून घेते. आ हा हा, सुवास तर इतका मस्त दरवळतो आहे अख्ख्या घरभर. म्हणजे अख्खे खेकड्याची जी आपली मजा असते ना, ते असं छान चमचमीत आणि झणझणीत रस्सा जर तयार झाला ना तर जेवणाची मजाच वेगळी असते. तर मस्त आपले हे खेकडे छान इथं शिजून तयार झालेले आहे, सुंदर तरी आलेली आहे. बघा मस्त असा आपला हा चमचमीत रस्सा तयार झालेला आहे खेकड्यांचा. गॅस बंद करूया आणि गरमागरम आपला हा खेकडा सर्व करूया. अप्रतिम झालेला आहे. आणि हे जे वाटण मी तुम्हाला दाखवलेलं आहे त्याची एक अख्खी रेसिपी मी पूर्वीही घातलेली आहे, तीसुद्धा तुम्ही बघा. आणि हे वाटण जर तुम्ही रेडी असाल तर तुमचं जेवण पटपट होण्यासाठी तुम्हाला कोणीही अडवणार नाही, इतकं सुंदर हे वाटण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि त्यात हा तुम्ही खेकडा बनवून बघा, तुम्हाला कसं वाटतोय तोही मला सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर आपला हा चमचमीत खेकडा इथं तयार आहे.
बघाल तुम्ही किती मस्त अशी तरी आलेली आहे खेकड्याला. झणझणीत आणि चमचमीत रस्सा खाण्यासाठी वेळ कशाला पाहिजे आहे, तर ही रेसिपी फॉलो करा आणि घरच्या घरी मस्त अशी ही खेकड्याची रेसिपीचा आस्वाद घ्या. आणि माझ्या चॅनलला शेअर करायला विसरू नका आणि कमेंट तर नक्कीच करा. Thank you.